आणि काय बाई पुरीचा वाढदिवस आहे.
बिर्याणी केलेली पार्टी.
अगं साऱ्याला बोलायला गेले, कुत्रं कसं कुणी नाही आलं. हा एवढा खर्च केला, एवढा खर्च केला आणि काय बाई त्या माऊलीवानी मा खेळ झाला. एक रुपया पुरी कुणी वावाला नाही. रंचनो happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. मित्रांनो म्हणा ना, अगं आई म्हण ना happy birthday.
Happy birthday to
कालवा करा ना बर्थडे असल्यावर.
हा
you.
मैत्रिणींनो, मैत्रिणींनो, मित्रांनो, नात सुनाचा हात
अगं आई म्हण ना हॅपी बर्थडे टू you. अगं आई म्हण ना. काय बाई काय
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये.
एवढं असं कमून हे करता हो तुम्ही?
काय
सिंपल बोलायचं. नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, तुमचं आमच्या ब्लॉगमध्ये स्वागत.
मग कसं म्हणतोय मी? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये, पिया बी के ब्लॉग या चॅनलमध्ये. सॉरी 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 ते पहिले चॅनल होतं, हे चॅनल आहे काते फॅमिली ब्लॉग. तर आज आहे पियाचा बड्डे.
तरी हे कुत्रं आणत नाही.
पिया, तो बड्डे आज, तुला कसं वाटतंय मग?
कसं वाटत आहे?
तुला काय नवीन ड्रेस वगैरे काय घेणार नाही मित्रांनो?
पस्तावा येतोय मला, पस्तावा, जिंदगीतील पस्तावा.
पियाला आहे ना नवीन काही ड्रेस घेणार नाही मी, कारण की आता पैसे माझ्याकडे थोडे कमी आहेत त्यामुळं.
काय मोकळे आहेत काय
पिया, तुला नवीन ड्रेस घ्यायचा आहे का नाही घ्यायचा आहे मग?
कवा लाईट यायची पाहिली हळूहळू वाटी.
साडी घालणार साडी.
साडी सध्या नाही घेणार, नंतर घेऊ. हां,
ए बुट्टे
<laughs> आईचं चाललंय मसाला वाटायचं काम.
काय
वजेडीचा काय कार्यक्रम आहे आईचा वजेडीचा आता
ते पण साबण घेऊन तिकडे चाला म्हणते हौदाकडे धुणं धुवायला.
का बरं होय त्यांनी
लई काम असं बाडे बाई माझं. हाय मग, हाय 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 दाखव ना. गेलेलं की चिकन कडे लेकराचं नाव दाखवलं ना.
धर बाबा, तू लेकराचं नवाल दाखवतो.
हाय मग हाय. पप्पी दे त्यांना, पप्पी दे.
साबणीची पप्पी काय?
या आता दे, या आता. इतका खडूस नवरा आहे माझा, मला विश सुद्धा नाही केला आज.
सकाळी सकाळीच म्हणलोय वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
काय नाही, साखर साखर काय शुभेच्छा दिल्या तुम्ही मला?
मग स्टेटस टाकलेला आहे.
स्टेटस तरी टाकला काय एखादा? चिंगूस चंगूस मारोडी चुंगूस.
हा तुझे चिंगूस बिर्याणी करून राहिलो ना आता तुला.
आता वाढदिवस फिडदिवस करून एका
होय आई, आग नाही होत का तुझ्या हाताची?
पोरगी काकू साबण घेतलाय मग ती बाहेर चल हौदाकडे
बर का,
काय
धुणं धुवायला.
वाढदिवस फिडदिवस करून आबा दुसऱ्याची जशी पोरगी का तशी आपली पोरगी ठरवायची. आज तिचा वाढदिवस आहे, तसं मी म्हणते ना तसं काय करू नका. तिला लय नसण्यावाने करायचं, आज वाढदिवस करायचा तिचा आणि हाकून द्यायची, पण तसं काय करू नका. हे दाटून चाललंय म्हणायचं काम. सुनायचा वाढदिवस आप आपल्या घरी चांगला करा,
दुसऱ्याची लेक तशी
आपली लेक. आणि ते हे का सुन हे का उलट ती बरं का, पण एवढं देणार जरा उलट ती उलट ती लेकीवानी किती धरलं ना तरी उलट ती. अ टाळा वाजी ती कसा तबा तबा कसा टाळा वाजी ती पाहिली का?
चिकन चिंगूस टाळ वाजत असा
आ
असं दे तिथं.
म्हणे.
रूप घेऊन कसार झाला, हरी बांगड्या
किती हसू राहिली.
ती पण आई नाचू राहिली.
याला.
मम्मी मला नाही ठेवली का भाजी ग?
तुम्हाला चिकन आणलंय आणि मला हे वजडी आणि बकराचे आतडीत मला नाही आवडत ते चिकन.
हम्म. हो, मला नाही आहे का मग भाजी?
आहे ना याच्यात मी ना
बरं बरं.
तुला नाही, तुझ्या बायकोला नाही, तुम्हाला दोघाला देणार नाही मी.
मग का बरं?
हा हा काय कारण नाही द्यायचं तुम्हाला. तिकडं चिकन आणून इतकं मोठं शिजू घातलंय तुम्ही, ते चिकन मला
मग दे ना थोडं का खायला काय होतंय?
अजिबात देणार नाही. भगुल्याला हात लावू नका, खाऊन द्या मला.
अरे बाप, तेवढं बघूला बसायचं आहे का तुला?
ह्या असे ह्या असे या वजडीचे तुकडे खावा लागते दरपक हवा
अरे वाय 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 वाय.
अशा वजडीचे तुकडे. आज मंगळवार आहे, खायचा वार आहे खायचा.
मम्मी म्हणते ना कपडे नको घेऊन देऊ तिला मुरणी कर.
हा मग मुरणी करू. मित्रांनो जेवण करू राहिलो आता पिया आणि मी. नियोजन चाललंय बड्डेचं, पियाचा बड्डे काय करायचं काय नाही. तर बघा आता पुढं काय नियोजन होतं आहे काय नाही. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत नाही, शेवटपर्यंत बघत जा. हो चला चला चला. ह्या बारची ना आता मला उशीर झाला मित्रांनो, दरवाजा लावून राहिलोय.
चला पट
मग चप्पल कुठे आहे पण?
ते तिकडे चप्पल पहिले दरवाजा लावून घ्या ना.
कुलूप कुठे त्या घराचं?
कुलूप काय आला?
कुलूप नाही लावायचं आई आहे घरी आहे ना.
हा मग चला तुम्ही पण या शेवगावला शॉपिंग करायला.
तर मित्रांनो चला, शाहून येत होतं. <laughs> हिला काहीतरी तन्नूला ड्रेस घ्यायचा आहे आणि पियाला पण थोडंसं काहीतरी मटेरियल घ्यायचं आहे. पियाचा बड्डे आहे ना आज, त्यामुळं.
बड्डेला या सगळ्यांनी. मला तेवढी भांडी ठेवते ना घरात, धरा हिला चला.
बरं बरं चल. काय होतं शाहूमध्ये आता काय नाही नियोजन, पुढचं बघू व्हिडिओमध्ये कंटिन्यू बघत राहा. चला, आवडलं पण तुला?
भारी कलर वेगळा आहे, ते कलर नाही आवडला मला.
हां
जाऊ दे, फोटो करून नंतर एकदा.
तिला ब्लाऊज फिटिंग करून देऊ का?
पिया छान दिसतोय का तिला?
बरं आहे, वेगळं वेगळं.
छान आलेला आहे.
ऐका ना म्हणा ह्यो आहे मग असा, याच्यात कलर बिलर काहीच नाही म्हणा.
हा छान आहे, छान आहे. साडेतीन.
कलर ह्यो पण चांगला आहे ना.
हा हिरवा छान आहे.
तिकडे बघ आईला फक्त दाखवायचं आपल्याला वचायला डबल म्हणशील येडे.
तर मित्रांनो आता शाहूगावरून केक वगैरे सगळं घेतलेलं आहे. आता आता लस्सी वगैरे घेतो थोडंसं. वारं वार पाऊस चालू झालेला आहे इकडं, पाऊस चालू झालेला आहे खूप. लस्सी वगैरे घेतली. तुला नाही घ्यायची का? हे तर घेऊ राहिलो. तुला नाही घ्यायची का?
लस्सी पिऊनच काय जिंदगी जागी.
गाडी ती लावली. बंपर इकडे बघ बंपे, ए बंप, मोठे बंपे इकडेच बघा ना.
हम्म.
<laughs> मोठे बंपे, लहान बंपे. तर मित्रांनो आता एवढ्यात घरी आलोय आता आपण.
के असे इथं
पाय ना जनाची फ्रॉक आहे ही जनाची, अशी जनाबाईची फ्रॉक तुला म्हणले होते मी, अशी तुळस डोक्यावर घ्यायची, हे कपडे घालायचे आणि त्यांना तिथं फोटो काढायचा यांना.
लगेच घालून बघायचं.
हा घालून बघायचंय तिला मला.
चप्पल काढ, लाईट आहे.
उठले हो बाय.
भारी ना मम्मी ड्रेस.
हम्म. ए, धर गं बाई.
तुला आहे मी आवड आहे.
हम्म.
तर मित्रांनो कारखान्यावर आलो होतो. हे माझं आता इथं जॉबला आहे ना मी कामाला, तर ते एक साहेबला भेटायला आलो होतो. त्यामुळं आता बसलो थोड्या वेळ साहेबची वाट बघत, बघू काय होतंय काय नाही, नाही का.
बनेलीवर बनेलीवर
तर मित्रांनो बनवल्यावर काय होतं व्हिडिओ बनवल्यावर बनवल्यावर तोंड हातपाय धुवायचे अजून मला फ्रेश व्हायचं आहे.
तोंड हात पाय धुतले ना, तिथं टाके हौद याच्यापाशी काय करायला गेलते नळापाशी?
नळापाशी गेलो आत्ता, पण तोंड हातपाय धुवत आलो मागं, म्हणलं व्हिडिओ बनवा आधी. तर मित्रांनो मी आत्ता आहे ना सात वाजलेले आहेत, तर घरी आलेलो आहे बरं का. तुम्हाला मागाशी दाखवलंच मी कारखान्यामध्ये होतो. तर कारखान्यामध्ये साहेब काय आपल्याला भेटले नाही. आता उद्या परवा दिवशी माझं काम काम चालू होईल कारखान्यामध्ये, मी जॉबला आहे ना, तर मग ते काम चालू होईल.
हो, काय जॉब आहे तुमचा?
काय जॉब आहे म्हणजे बॉयलर हे हेल्पर आहे आपण, बॉयलर हेल्पर म्हणजे काय सोपं समजते काय.
मग मग काय अवघड आहे काय?
तर मग ते झालं नाही काम. आता घरी आलेलो आहे, पिया आवृत्ती आहे, बड्डे आहे पियाचा, तर मग आता काय केक वगैरे कापायचा म्हणल्यावर तिचं नटायचं काय अवघडच आहे आता.
हवाय थोडा
आरसा कसा घेऊन बसले बघा, आरसा केवढा घेतला पिया तो येऊ
माग काय करीतात हात लावून? मग चांगलं नाही तर राहिले ना फाउंडेशन बिउंडेशन तावाच्या वेळी.
तवाच्या वणी कावाच्या वणी
वट पौर्णिमाच्या वेळेस कसं फाउंडेशन लावलं होतं, बुरकी शिपीत झाले होते.
काळीच दिसणार आहे तू, काळी ना तर काळीच दिसणार आहे. आरसा बघा मित्रांनो केवढा घेऊन बसली समोर.
मी पूर्ण दिसली पाहिजे त्या आरशामध्ये. माझे माझा लुक कसा दिसतोय साडीवर त्याच्यामुळे घेतलेले.
काय लोक हा मी बघणार आहे तुला, ते खरं आहे तो, पण का कुठं लग्नाला जायचंय का काय आपल्याला, असं नाही ना.
तुम्ही तर बघताना तुम्ही बघितलंच ना. पण ही साडी माहिती तुम्हाला कवाची?
हे मला माहिती आहे संक्रांतीची, सॉरी ते याची वड पौर्णिमाची कधीची मग.
येडे काय येडे काय, ही आपल्या फळाची साडी, फळाची लग्नामधली.
हा लग्नामधली का साडी?
मग
खरं सांग ना
माझ्या सासूने दिलेली मला ही साडी लग्नाची.
प्रिया, पण ही साडी तुला खरंच भारी दिसते हा, काही म्हणून पण खरंच भारी दिसते.
मग लय वर्षानंतर घातली अहो मी ती पण.
बरं आवर पटकन आवर ना, म्हणजे कसं भुका लागलेली, बिर्याणी केलेली पियाने तिच्या हाताने. हे बघा पिया एवढी बिर्याणी केली काय गाव जेवण घालायचं काय तुला?
तुम्ही आहे ना खायला.
मी काय एवढी खाणार आहे काय?
मग कोण खाणार तेवढी बिर्याणी? किती पीस राहिले?
तू एकटी काय तू?
तुम्ही सांगितलं मला तेवढी बिर्याणी करायला.
मग जाऊन दे, कोणी तर खाईन, आई खाईन, मी खाईन, सगळेजण खातो ना आपण.
सगळे कोण नाही खाणार, तिघच खाणार आहे, तरी पण एवढी मोठी बिर्याणी वय.
मग बरं ठीक आहे, जेवढे खातो तेवढे, नाही तर बाकी कोणाला तरी.
पण ना या मित या भावाला बहिणी लोकांचा आणि भावा लोकांचा आपल्याला आपण लय मनापासून त्यांना आभारी आहे की नाही हो? त्यांच्यामुळे आपले व्हिडिओ चांगले चालू राहिले, ते आपल्याला सहकार्य करू राहिले तर त्यांना धन्यवाद तरी म्हणायला पाहिजे ना.
हो, मग लोक सपोर्ट. धन्यवाद आहे सगळ्यांच्या मित्रांनो. तर कसं आहे, तुम्ही सपोर्ट करत राहा गरीबाला, गरीब माणसं आहेत आम्ही.
तेच म्हणलं तो इटाळ कांडाळा कुठं गेला?
मम्मी आवरलं की नाही?
हा
केक कापायचा आहे.
काही शपथ खाऊ नको बाबा, पण तू शंभर टक्के माझ्या विषयावर खोटा आहे म्हणायचं.
पाटील काय करते इथं? खाड्या खांदीचा काय पाटील खाली येर खांदीचा काय
आजा खड्डा होता
काय?
उंदरा सुद्धा होत.
केला बंद.
हा होय,
किती कळशी मिठी
काय म्हणला
आवर ना पटकन,
साडी
काय? आणि साडी कशाला?
केक वगैरे कापायचा ना.
माझ्या सुनाचा वाढदिवस होय ना, मग लाव काय पावडर अजून?
हम्म. <laughs>
माझ्या सुनाचा वाढदिवस आहे,
पांढरं तोंड करशील सगळं.
माझ्या सुनाचा वाढदिवस आहे.
अरे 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 <laughs> पांढरं तोंड केलं मम्मीने.
बस झालं का?
हा बस बस बस.
बस का?
हम्म.
बर बर हा बस ना आता.
आवर मग आपण केक वगैरे कापू. हो किती काय भारी झालं आता.
हम्म आणि लुगडा नेसावं लागन का असंच बरं आहे?
काही अडचण नाही, तुला जसं भारी वाटन तसं कर.
बर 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 बर.
आणि आवर पटकन, मग भुका लागली आता.
हा पोरीचा वाढदिवस आहे, आहे का नाही?
हो.
हा
<laughs> तर मित्रांनो चला, कसं होतोय कसा बड्डे दाखवतो तुम्हाला आता.
Happy birthday to you, happy birthday.
अय बरं आहे, कापा ना केक आता, कापा ना म्हणलं केक. चला ना, उशीर झालाय, भुका लागल्या
Cake कापा, केक कापा, चला.
इकडे या ना, केक घेऊ मोबाईल.
तर बिर्याणी खायची.
पोरीचा वाढदिवस आहे, पटापटा आवरा.
तर मित्रांनो आता केक कटिंग चालू आहे सगळ्यांची.
Happy birthday to you, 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 happy birthday to you. मित्रांनो म्हणा ना, अगं आई म्हण ना happy birthday.
Happy birthday to you.
कालवा करा ना, birthday असले.
मैत्रिण मैत्रिण मित्रांनो, नात सुनाचा हॅपी बर्थडे आहे.
अगं आई म्हण ना हॅपी बर्थडे टू you. अगं आई म्हण ना. काय बाई, काय मला घाम घाम झाला मा साऱ्याला बोलायला गेले मी. बर्थडे पुरीचा, बर्थडे पुरीचा, कुणीच कसं नाही आलं बाई बर्थडेला. हा कवाची म्हणते मी, अगं मी कवाची म्हणते या म- तिकडं इकडं गेले पुरीला बोलायला, पुरीचा birthday birthday happy birthday to you, happy birthday to you.
पोरीला असं झालं कधी मी केक खाईन कधी खाईन.
हा कवाचा बर्थडे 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 चाललाय.
तू घे बाई केक खाऊ, तू खाय पहिलं.
हा कुणीच कसं नाही आलं बाई बर्थडेला.
चला
पळू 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 माझा जसा घाम घाम झाला. हा
धरा.
नाही आता नाही.
आई चारे ना, आई धरा, आई धरा ना.
हा राहू द्या.
कुणाला चारू?
हिला.
असं मला तुला चारू.
मला चारा.
तर अशा प्रकारे आता झालेला आहे पियाचा
हो,
अरे उभं राहावं लागन
बर्थडे
घ्या इकडं.
बाय मग.
घरच्या घरी आपला, कसा गरीबाचा नाही का?
पोरीला असं झालंय मी कधी केक.
होय मम्मी, घरच्या घरी गरीबाचा म्हणलं आपला बर्थडे अशा प्रकारे झालेला आहे.
हा. अरे बाबा काय सांगू, याला बोलायला गेले, त्याला बोलायला गेले, त्याला बोलायला गेले, पळते पळते पळते.
असं करतेत ना बाया, लावी तर गालाला.
हा किती नुसतं, किती हिच नुसतं बर्थडे बर्थडे
हा, धरा धरा
हा, जरा मग आता.
बर्थडे. हा
हा.
हा बघ हिचा बर्थडे.
धरा, चला केक खा सगळ्यांनी.
हा खा की.
तू चारे पिया सगळ्यांना एक एक.
मी काढते, तुम्ही दोघ जण उभा राहा.
बरोबर. थांब नाही, मी घेतो ना.
ए उभं राह ना, ते केक देईन तुला, उभं राह.
हा साता जन्माची सात आणि तोंडामध्ये घालून हात, सात जन्माची सात तोंडामध्ये घालून हात.
हॅपी बर्थडे पिये. जरा मम्मी तुला. हम्म.
ए
काय ना.
आज आहे हॅपी बर्थडे म्हणा, आज आहे हॅपी बर्थडे.
बाबा दम ना, मला गाणं म्हणायचं बाई, चिकट तोंड होईन ना.
अहो तुम्हाला चालते ना.
आज आहे happy birthday, happy birthday to you, happy birthday to you,
Happy birthday to you पुन्हा एकदा.
happy birthday to you. आणि
सोड आता, सोड, जाऊ दे.
तिचा केक कुठे ती म्हणती.
हा, चल चल सोड.
खा ना मम्मी तुम्ही.
आला सण करते सात जन्माची सात.
हा आला ना तू ये ना आता, तुझा काढतो ना.
तुम्हाला दुसरा देते हा केक.
जरा आहे तुमचं तुला उष्ट धर तुला.
हा
पिया तो साईडला ठेव आत्ताचा आपला.
आ, हिला केक दे गई, हिला केक
हा, हे काय येते
काय नाही, तर मम्मी करते मग, मम्मी खाईन.
दे. आ, हिला केक दे, दम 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 दम. आ, हिला दे बरं, हात दे बरं.
नाही बरं का, दुसरं कापून दिलंय.
नाही, हे तुपला उष्ट आहे तोंडात
बाई हं.
इकडून घ्या पाव.
काय केक
लग्नाच्या तोंडात
भारी ना.
रे, चिखलाचा गोळ्यावानी नुसतं आई.
आता आईला दुसरा चारायचा का डबल खा ना
नाही मला नका चालू आता.
आणि म्हणायला आईस केक.
थोडा.
अगं खाय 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 खाय, आ खाय खाय खाय, तोंड काय वासू राहिलीस? खायचं म्हणल्यावर तोंड वासू राहील.
एवढं ते बघत असते काय.
तो बड्डे येत ना. हम्म
चल झाला बड्डे.
त्या गालाला चोळलेला कोणाला चाल
बिर्याणी दाखवा ना, बिर्याणी खाऊन जा ना सगळ्यांनी. बिर्याणी बिर्याणी केलेली पाटील.
बिर्याणी. काय बाई पुरीचा वाढदिवस आहे. अगं साऱ्याला बोलायला गेले, कुत्रं कसं कुणी नाही आलं. हा एवढा खर्च केला, एवढा खर्च केला आणि काय बाई त्या माऊलीवानी मा खेळ झाला.
कुत्रा आहे का बसलेलं?
एक रुपया पुरी कुणी वावाला नाही रंचनू. हं? जाते मला लय पश्चाताप झाला बाबा हो, काय सांगाव. केवढा केक आणला, राईस केक. हा याला बोलायला जाय, त्याला बोलायला जाय, त्याला बोलायला जाय, जसा पोरा मला दम लागला. हा रुपये पुरून कोणी वावळला नाही, एवढा खर्च केला.
कुणी आलं नाही.
हा आणि कुणी आलं सुद्धा नाही. इकडं पळत ये, तिकडं पळत ये, तिकडं पळत ये, नुसती मी तिकडं याला बोलिते, त्याला बोलिते, आणि कुणी कुत्रं नाही आलं. हा हिच्या गालाचा केक येऊ फेकून देऊ का?
हिच्या गालाचा केक आहे मित्रांनो, या सुनाच्या गालाचा केक मी खाऊ का फेकून देऊ?
कमेंट मध्ये सांगा.
आता एवढी तू एवढी तू तोंडाची गोड आहे तर सारे दुनिया आली असती, पण कोणालाच बोलिलं नाही हिने.
हा मी खाते. हा
या केकासाठी दोघालाच खायचा असेल तुम्हाला तुम्हाला दो.
अगं काय हलकट आहे बाई या केकासाठी. होय रे बबलू, या आईस केक वर या असं काळ काळ काय आहे तवा खडून टाकल्यावानी?
हम्म? हम्म? कॅडबरी आहे बाई ती मम्मी.
कॅडबरी काय अशी कॅडबरी असते काय बघूला खडून टाकल्यावानी काळ काळ
हम्म. नाही नाही, कॅडबरी असते ती, डार्क चॉकलेट.
ते केकाला नजर
असं म्हणतात वय.
हम्म.
लावू मग.
मी म्हणलं बघूला खडून टाकलं का का मग त्या केकावर ढवळा केक आणि बघूला खडून टाकले काळ काळ दिसत आहे.
नाही नाही, डार्क चॉकलेट आहे ती.
जाते आता मी हो.
बरोबर.
तर चला व्हिडिओ व्हिडिओ सॉरी व्हिडिओ म्हणते, केक खाल्ला तर मग डोकं भरमिष्ट झाले, अजून बिर्याणी खायची त्याच्यावर. आता की बड्डे बिड्डे झालेला आहे, तर जेवायला तुम्ही पण. बिर्याणीचं जेवण चालू आहे आमच्या इथं. एवढी मोठी बिर्याणी, एवढा मोठा केक आणि कोणीच नाही आलं. रात्रीचे नऊ साडेनऊ वाजले, तुम्ही आहेत ना फक्त, पण जेवायला नाही आले. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा. आणि आत्ताच बाथरूमहून जाऊन आलेत, या बिर्याणीसाठी जागा नव्हती म्हणून ते खाली करून आले, मग हे भरून राहिलेत आता. सपोर्ट करा आम्हाला तुम्ही, तुमच्या सपोर्टची आम्हाला लय गरज आहे, त्याच्याबद्दल धन्यवाद आमचं मनापासून तुम्हाला. आम्हाला माहिती आहे तुम्ही आम्हाला तुमच्यावर गॅरंटी आहे की नाही?
मग
बरं चला बाय बाय. डोळ्याला अंधार येतात लय. काय पीस नाही बरं का याच्यात काही, भात भात आहे फक्त, लपिलं नाही याच्यात.
का बरं पीस काय ना मग.
हा.